मला सर, काय सांगाल सर?
ही माहिती मिळते ती अतिशय अनुकूल होते. म्हणजे या सगळ्याच मतदारसंघामध्ये राष्ट्रवादीचे उमेदवार चांगल्या फरकाने निवडून येतील असं ट्रेंड आहे.
तिन्ही मतदारसंघ.
बारामती लोकसभा मतदारसंघामध्ये मतदानाच्या दिवशी मोठ्या प्रमाणावरती पैसे वाटतानाचे व्हिडिओ जे आहे ते व्हायरल झाले किंवा अजित पवार गटाच्या एका आमदारांची जी भाषा पाहायला मिळाली व्हिडिओमध्ये, अर्वाच्य भाषेमध्ये कार्यकर्त्यांना शिवीगाळ करण्यात आली, त्याचा फटका काय मतपेटीतून दिसेल असं तुम्हाला वाटतं का?
पैसे वाचले हे दिसते आणि ठिकठिकाणून प्रत्येक विधानसभा मतदारसंघातून त्याची माहिती आली. काही लोकांनी त्याचे फोटो काढले, व्हिडिओ काढले, इलेक्शन कमिशनच्या सुद्धा पाठवले. आजपर्यंत त्या मतदारसंघात पैसे वाटपची कल्पना कधीच नव्हती. ती आम्ही हल्लीच पाहिली, पहिल्यांदाच पाहिली. हे नवीन कल्चर राजकारणात येतं, त्याचा विचार करावा लागेल नंतर शांतपणाने.
साहेब, इंडिया आघाडीकडे पंतप्रधान पदाचा चेहरा नाही. इंडिया आघाडी जर जिंकली तर दरवर्षी नवीन पंतप्रधान पाहायला मिळेल, असं सरकार कसं चालेल असं अमित शहा म्हणतात.
असं की अमित शहा मी सांगतात त्याला काय अर्थ नाही. अमित शहानी असावे त्यांच्याच दादाची मोरारजीभाई देसाई प्रधानमंत्री झाले, त्यावेळी काही त्यांचं नाव पुढे केलेलं ना, असे निर्णय घेतला.
साहेब, इंडियन एक्सप्रेसला आपण जी मुलाखत दिली प्रादेशिक पक्षाच्या बाबतीत, नेमकं आपल्या मनात काय भावना होती? कारण का लोकांमध्ये इतकं संभ्रम होत चाललेला आहे की प्रादेशिक पक्ष हे लोकसभेच्या निकालानंतर विलीन होतील, नेमकं काय?
सरसकट असं नाही. कसं आहे, काँग्रेस पक्षाच्या विचाराचं जवळ असलेले काही पक्ष, उदाहरणार्थ आमचा राष्ट्रवादी, राष्ट्रवादी आणि काँग्रेस स्थापन झाल्यापासून आज ते एकत्र काम करतात.
बरोबर.
आयडिओलॉजी गांधी नेहरूंची आहे.
बरोबर सर.
ते जिथं आयडिओलॉजी आणि अनेक वर्षाचा अनुभव एकत्र काम करण्याचा, हळूहळू त्याच्यामध्ये आपण अधिक एकत्रित काम करावं अशा प्रकारची भावना वाढली तर आश्चर्य नाही.
साहेब, गुजरातमध्ये बूथ कॅप्चर करून तिथं मतदान करण्यात आलं असल्याची माहिती समोर येते, काय सांगा?
आणि असं आहे की भारतीय जनता पार्टी आणि त्यांच्या आता जिथे जिथे राज्य किंवा त्यांचे शक्तिस्थान आहे त्या ठिकाणी अशा प्रकारच्या तक्रारी त्या अनेक ठिकाणी आलेल्या आहेत, महाराष्ट्रातून सुद्धा आलेल्या आहेत. निवडणूक आयोगाने त्याची नोंद घ्यावी.
साहेब, भाजपसोबत जायचा आमच्या पक्षाचा निर्णय झालेला नव्हता असं तुम्ही एका वृत्तवाहिनीच्या मुलाखतीत बोलून दाखवलं, की काय विषय?
तर प्रश्नच नाही. काही झालं तर आम्ही गांधी नेहरूचा विचार आणि भाजपचा विचार त्याच्यात काही चालू नाही.
साहेब, त्यालाच अनुषंगानं
तुम्ही या अगोदर तसा निर्णय घेतलेला होता, तशी तुम्ही दिल्लीलाही गेलेला होता.
6 बैठका दिल्लीमध्ये झाल्या आणि तुम्हाला
आणि ह्याला मी स्वतः साक्षीदार आहे.
आमच्यातले काही सहकारी त्या मताचे होते, मी अनेकदा सांगितलं, त्यांनी चर्चा करायची ते करा, तसं निर्णय शेवटी पक्ष घेईल आणि तो पक्षाचा निर्णय ते म्हणतात त्याप्रमाणे होता.
अजित पवारांनी आज सकाळी पत्रकार
मात्र साहेब,
अडाणी आणि अंबानींनी काळा पैसा दिलाय.
परिषदेमध्ये सांगितलं की पवार साहेबांचं स्टेटमेंट पूर्वीपासून मी जवळून पाहिलेले आहेत आणि त्यांनी नेहमी काय बोलावं, काय भूमिका घ्यावी हे स्वतः ते ठरवतात आणि बऱ्याच वेळा संभ्रमावस्था निर्माण करण्यासाठी ते अशा गोष्टी बोलत असतात. उद्धव ठाकरेंच्या बद्दल तुम्ही जे स्टेटमेंट दिलं त्यावरती बोला की त्यांच्या पक्ष विलिनीकरणाचा जो
काय नाही, उद्धव साहेबांनी मी काय बोललो?
शिवसेना पक्ष विलिनीकरणाच्या संदर्भात तुम्ही एका मुलाखतीमध्ये बोलला होता.
अजिबात नाही. शिवसेना ही स्वतंत्र संघटना आहे. ते सरकारी म्हणून काम करतात, पण त्यांनी अस्तित्व त्यांचं स्वतंत्र आहे.
साहेब, अडाणी आणि अंबानींनी
एकनाथ शिंदेने असा आरोप केलाय त्या कालच्या स्टेटमेंटच्या अनुषंगानं की शिवसेनेचं पण काँग्रेसीकरण झालेलंच आहे, त्यामुळे ते काँग्रेसमध्ये विलीन होतील.
ते त्यांना विचारा.
साहेब, अडाणी आणि अंबानी काळा पैसा काँग्रेसला दिला आहे असं नरेंद्र मोदींनी स्टेटमेंट केले, त्याबद्दल काय आपलं?
मी म्हणजे आत्तापर्यंत अदानी अंबानी हे कुणाची दोस्त आहेत म्हणून देशात चर्चा होती. आता एकदम उलट ज्यांच्याबद्दल तक्रार होती, चर्चा होत होती, आज तेच हे काँग्रेसवर ढकलायला लागले.
पवार साहेब, अजितदादा भाषणामध्ये बोलताना
चंद्रकांत पाटलांनी चुटकी वाजवून बारामतीमध्ये अशा स्टाईलला चुटकी म्हणण्यापेक्षा साहेब
साहेब, दादा बोलताना असं म्हणाले की मी साहेबांचा मुलगा असतो तर मला संधी मिळाली असती. त्याला जोडूनच देवेंद्र फडणवीस असं म्हणतायत की अजितदादांच्या लक्षात आलं की पक्ष त्यांना मिळणार नाही, त्यावेळेस अजितदादांनी हा निर्णय घेतला.
मला नाही माहिती ते काय म्हणजे.
साहेब, अजितदादांच्या बोलण्यात एक दोन दिवसात इतका ड्रास्टिक फरक झालेला दिसतोय. काल त्यांनी शिरूरच्या सभेमध्ये असं म्हटलं की शरद पवार आमचे नेते आहेत. इतक्या 15 दिवसाच्या प्रचारामध्ये दादांकडनं असं वाक्य कधी चाललं नव्हतं, पण काल बदल झालेला दिसतोय. काय सांगाल त्या बाबतीत?
त्यांनाच विचारला ना, मी काय सांगणार?
पण त्यांनी पुन्हा नेता तुम्हाला म्हणायला लागले, आता पण म्हणत नव्हते.
तर तुमची काळजी त्यांना जास्त
जास्त वाटायला लागली आता.
त्यांना विचारा.
असं तुमच्या काळजीपोटी ते म्हणतात की जवळच्या लोकांनी त्यांना जास्त दगदग देऊ नये, त्यांना
त्रास देऊ नये.
मला कोणीच त्रास देत नाही. जवळचे लोक प्रेमानं माझ्यावर वागतात आणि आम्हा सगळ्यांचं काम करायला पाहिजे ते कष्ट घेण्याची त्यांची तयारी आहे.
साहेब 1980 पासून शरद पवारांनी मराठा समाजाला फसवलंय, आंदोलन आणि चळवळी मोडीत काढण्याचं काम केल्याचं प्रकाश आंबेडकर म्हणाले.
ते ठीक आहे, त्यांना तसं विचारा. मला काही या चळवळीचा त्यांचा काही संबंध नाही, त्यामुळे त्यांच्या प्रश्नाला मी उत्तर देणे किंवा भाष्य करणं आवश्यक.
साहेब, काल
राष्ट्रवादी पक्ष काँग्रेसमध्ये विलीन होईल अशी तुम्ही काल बोलला, म्हणजे होईल का तसं?
मी बोललेलं नाही, मी असं बोललेलं नाही.
त्याला काय मुहूर्त वगैरे
मी असं म्हणलं की राष्ट्रवादी काँग्रेस आणि काँग्रेस पक्ष जवळपास 2001 पासून आजपर्यंत एकत्र काम करतो. महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळामध्ये दोघे एकत्र होते. मागच्या मंत्रिमंडळामध्ये सुद्धा एकत्र काम केलं ते आणि एकत्र निवडणुका लढल्या, आत्ता लढल्या. यावेळी सुद्धा आता अनेक मतदारसंघ असेल की जिथं काँग्रेसचा उमेदवार होता, राष्ट्रवादीचे सरकारी कार्य करत, काँग्रेस जिथं राष्ट्रवादीचा होता तिथं काँग्रेस सरकारी करत. आणि विचारधारा एक असल्यामुळं एकत्रित काम करण्याची आवश्यकता आहे हे दोघांनाही पटल्यामुळं त्या पद्धतीने काम करतो.
कोर्टात दावा दाखल केलाय की ऑगस्ट 2008 मध्ये मालेगाव बॉम्बस्फोटाच्या एक महिन्याआधी तत्कालीन राष्ट्रवादीचे काँग्रेस अध्यक्ष शरद पवार यांनी अलिबागमध्ये एका सभा घेतली होती. त्या सभेमध्ये केवळ इस्लामिक दहशतवादी नाही तर हिंदू दहशतवादी आहेत असे विधान केले होते. त्यावेळी हिंदू दहशतवादाचा हा शब्द पहिल्यांदाच वापरला गेला. या विधानानंतर लगेचच 29 सप्टेंबर 2008 रोजी मालेगावमध्ये स्फोटाची दुर्घटना घडली होती.
सर, महाराष्ट्रात
साहेब, महाराष्ट्रात आतापर्यंत 3 टप्पे झाले. पहिल्या टप्प्यात कमी मतदान झालं, दुसऱ्या टप्प्यात मतदान कमी झालं, तिसऱ्या टप्प्यातही मतदान झालं. त्याचे कसं बघता?
आता हे पहिल्या, दुसऱ्या, तिसऱ्या टप्प्याचं मतदान हे मोदींना अस्वस्थ करणारे असं दिसतं. कारण पहिल्या आणि दुसऱ्या झाल्याच्या नंतर मोदींनी आपला स्टोन बदलला. त्यांनी मुस्लिम समाजाचा डायरेक्ट उल्लेख ओपनली केला आणि ओपनला करून त्यांना आता हा धर्मांधवादी विचार घेऊनच काही बदल होईल अशा प्रकारची शंका त्यांच्या मनात असावी हे त्याच्यामध्ये दिसते. जसे जसे टप्पे जातील तसं तसं त्यांचं स्थान हे संकटात जातं अशा प्रकारची भावना त्यांच्या पक्षाच्या सरकारच्यात असावी असाच ऑब्झर्वेशन माझं आहे.
साहेब, आज इंडिया आघाडीचं शिष्टमंडळ राष्ट्रपतींना भेटतंय. पहिल्या टप्प्यात जे मतदान झालं त्याची सुरुवातीला टक्केवारी कमी दाखवण्यात आली आणि 2 दिवसानंतर अचानक टक्केवारी वाढली. याच्या मागचं नेमकं गुपित काय आहे किंवा यंत्रणेवरती
मला माहिती नाही की शिष्टमंडळ भेटतंय हे तुमच्याकडून मी ऐकलं, पण दिल्लीमध्ये बसून निकाल घेतला असेल, त्यांच्याकडे त्यांची माहिती आली, त्याशिवाय ते भेटतात नाही.
सर, महाराष्ट्राचं तीन टप्प्यानंतर तुमच्या नजरेतनं तुम्ही काय बघताय? महाराष्ट्राचं चित्र काय असेल?
मला असं दिसतंय, मागच्या निवडणुकीला 5 वर्षापूर्वी काँग्रेस पक्षाला एक जागा मिळाली, आम्हाला 4 जागा मिळाल्या.
बरोबर.
एक ते मुस्लिम लीग आले ह्याच्यामध्ये एकंदर 6 जागा विरोधी पक्षांना मिळाल्या. आत्ता असं दिसतंय की आम्हा लोकांची संख्या ही 30 ते 35 त्याच्या आसपास जाण्याची शक्यता नाही. लोकांना बदल पाहिजे आणि लोक काँग्रेस राष्ट्रवादी यांच्या विचाराला त्याचबरोबर उद्धव ठाकरे यांच्या नेतृत्वाखाली काम करणाऱ्या त्यांच्या संघटनेला लोकांचं समर्थन मिळेल असा चीन
साहेब, 17 तारखेला मुंबईमध्ये राज ठाकरे आणि नरेंद्र मोदी हे वेगळं कॉम्बिनेशन एकत्र शिवाजी पार्कवर येत आहे, खास मुंबईच्या जागांसाठी. त्यामुळे मुंबईच्या जनतेवरती, विचारधारेवरती काय परिणाम होईल का असं वाटतंय आपल्याला?
बघूया आता काय होतं.
बरं.
त्याच्यामध्ये मोदी साहेब त्यांच्यावर जातात, त्याचा अर्थ मोदी साहेबांना कुणाची कुणाची मदत हवी.
हा,
त्यांना आत्मविश्वास त्यांचा कुठे गेलेला आहे हे त्यातच स्पष्ट होतं.
राज ठाकरेंची मदत घेतात मोदी साहेब असं थोडक्यात.
तर
साहेब असतो तेव्हा ते स्वतः निर्णय घेतात आणि इतर सहकाऱ्यांना सांगतात असं आणि असं दाखवतात की आम्ही सगळ्यांनी मिळून निर्णय घेतला, अशा प्रकारची काय अजितदादांनी आज सकाळी पत्रकार परिषदेत केली.
ठीक आहे, तर तुम्ही तुमचा पक्ष चालू राहून दुसऱ्या देशात तसंच तुम्ही राहता.
साहेब, काल सुप्रियाताईचा जल्लोष करण्यात आला. म्हणजे त्या
हो, जरा थांबत जावं, प्रश्नाचं उत्तर तर मिळत द्या चला.
सुजितराव
हां,
सुप्रियाताई ज्यावेळेस पुण्यात आल्या त्यावेळेस कार्यकर्त्यांनी फटाके वाजवले, काहींनी पेढे वाटले. म्हणजे हा कॉन्फिडन्स आलेला आहे की बारामतीमध्ये सुप्रियाताई निवडून येतात.
असं काय ते म्हणले
नाही, व्हिडिओ आहेत सगळे.
बोलले का म्हणजे असं बोलले
हा? नाही, नाही नाही, कार्यकर्त्यांमधला कॉन्फिडन्स आहे की ताई निवडून येतात, सुप्रियाताई.
कार्यकर्त्यांना वाटत असेल तर आनंद आहे.